हाय, मी कोकणची कन्या सपना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा जो भाग आहे तो तिसरा. तर पहिल्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आम्ही एलिफंटाला पहिल्यांदा मी पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नेरूळ टू elephanta मी जर्नी तुमच्यासोबत शेअर केली, लॉन्चने कसं यायचं असते, कसं यावं लागते. त्यानंतर मी तुमच्यासोबत तिथे लेण्याची सगळी जे आहेत, जे दगडामध्ये कोरलेले आहेत, तर त्याची तुम्हाला सगळी माहिती सांगितली की ती तुमच्यासोबत एक्सप्लोअर केली. आणि त्यानंतर आता आपण चाललेलं आहे इथे Cannon Hill, म्हणजे हा जो वरती म्हणजे थोडंसं चढावं लागते इथून 10 मिनटं लागतात. आणि इथे खूप मोठ्या अशा दोन तोफा आहेत, तर ज्या की 500 मीटरच्या अंतरावरती elephanta, जे तुम्ही आता लेणी बघितलात तर त्याच्यानंतर वरती येण्यासाठी उजव्या साईडला Cannon Hill आहे. आणि ते बघतायत तुम्ही, म्हणजे एकदम गावच्यासारखं फील होत होतं तिथे गेल्यानंतर. आणि ते आता थोडं वरती जातो, 10 मिनटं लागतात तिथे पोहोचेपर्यंत. तर आधी वरती चढतो आम्ही.
वरती जातो, दमायला झालं. वरती जर बघत गेले तर खाली मोठा खाली पडेल आपला. वरती काहीतरी तोफ आहे,
ते उंच आहे.
नंतर चढतोय पुढे. रस्ता तुम्हाला दाखवते, थांबा.
आणि ती चिवारीची बेटं पण आहे तिथे, म्हणजे जे आपण तुम्ही गुढीपाडव्याला यूज करतात ना, वापरतात ना हे चिवे, तर ते पण होते. आणि खूप जर 10 मिनटावरती 10 मिनटं लागतात चालत जाण्यासाठी. तर इथे मंगेश पुढे चाललेले आहेत, तुम्ही बघतायतच आता. आणि मंथन पण आहे. तर आणि इथे काय केलं माहिती आहे की एक म्हणजे सांगायचं झालं तर इथे जे पर्यटन लोक येतात ना, तर त्यांनी ह्या बॉटल, त्यानंतर काही जरी असे खालेले रॅपर, सगळे पूर्ण पर्यावरणाची नासधूस केलेली आहे इकडे. तुम्ही बघतायत आता मी फास्ट फॉरवर्ड केलं आहे हा.
आता वरती
आणि तुम्ही जर कधी इकडे गेलात ना, तर कसं आपण कुठेही गेलो तरी आपल्या पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं की जे तुम्ही काय रॅपर खालेले, काय बिस्किटचे रॅपर असतील किंवा पाण्याच्या बॉटल असतील, तर त्या तुम्ही स्वतःसोबत परत आणायच्या आणि डस्टबिनमध्ये फेकायच्या. आणि त्यानंतर तुम्ही बघताय आता इथे पहिली ही तोप आहे, तोप क्रमांक 1. तर ही 21 फूट अशी तोप आहे ही.
तर तुम्ही बघताय तिथे जो आहे तोफ, तो बघताय तुम्ही केवढी मोठी उंच पण आहे आणि खूप अशी लांबीला पण खूप मोठी आहे, बघताय तुम्ही. तर आणि इथे कसं एवढं ऊन आहे तरी ही तोफ अजिबात गरम झाली नव्हती. तर मी हात लावून बघितलं तर बिलकुलही गरम लागत नव्हती तोफ. तर अशा दोन आहे तिकडे, अजून पुढच्या साईडला एक आहे आणि म्हणजे कसं खालच्या साईडला एक आहे 500 मीटरच्या अंतरावरती. जेव्हा तुम्ही खालून येतात ना तर त्या 500 मीटरच्या अंतरावरती ही तोफ आहे. आणि एलिफंटाला जर तुम्ही गेलात ना तर खूप काही बघण्यासारखं आहे तिकडे. आणि लेणी वगैरे तर तुम्ही बघितलाच की मी ते फास्ट जरा फॉरवर्ड केलं तर तुम्ही बघितलं असेल की खूप सारी इथे लेणी पण आहे जी दगडामध्ये कोरलेली आहेत. आणि हा समोर दिसतोय तो अटल सेतू ब्रिज, जो आता नरेंद्र मोदी आले होते, तुम्हाला मी सांगितलं, तर तो आहे. आणि इथे हा बघा माकड, ह्याला कोणाची ना काळजी, हा मस्तपैकी डेअरी मिल्क खात बसलाय आणि स्वतः एकटाच खात होता, मुलाला देत नव्हता. हा इकडे बिचारा एकटाच बसून राहिला आणि आपण खात बसली.
तो अटल महामार्ग आहे सगळा नवीन आता उद्घाटन हे झालं आपल्या प्रधानमंत्र्यांच्या हातून. तो ब्रिज आहे. इथे मला वाटतं एक ऑइलचं नाही, हे डॉकयार्ड आहे. इथे बघा तुम्ही बघाल एक मालवाहक Boat आहे मोठी, माल वगैरे भरपूर भरलेला आहे. तुम्हाला वरून दाखवतो आम्ही, थोडं वरती जातो तुमच्यासाठी मेहनत घेतो.
चल ये मंथन.
आणि जरा 2 ते 3 मिनिटावरतीच ही दुसरी तोफ आहे, सेमच आहे तोफ. तर तुम्हाला वाटत असेल की परत तीच बघायला आलोत का काय, पण ह्या ज्या तोफ आहेत ना तर त्याची जागा पण सेम आहे आणि रचना पण खूप सेमच आहे इथे. आणि हे असं आहे. आणि ते तुम्ही बघतायत आता ह्या अशा ह्याच्यावरती उभी केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ना तोफमध्ये ना काय काय म्हणजे काय दगड वगैरे असे टाकून ठेवलेले आहेत. आणि बघताय तुम्ही केवढी मोठी अशी तोफ आहे, सेम आहे, खाली पण होती ती आणि ही पण सेमच आहे. आणि वरतून तुम्ही व्ह्यू बघता इथे, तर तुम्ही वरतून आता व्ह्यू बघितलातच की तो सेतू ब्रिज पण दिसतो. आणि हे छोटंसं ते दिसते ना, हे घारापूर गाव आहे, म्हणजे इथे लोकवस्ती आहे आणि छोटंसं असं गाव आहे इथे हे बेटावरती. तर तुम्ही एलिफंटाला गेल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही Cannon Hill कडे जातात ना तर त्यावेळेला तुम्हाला हे सगळं म्हणजे ते गाव दिसेल तुम्हाला वरतून. आणि तिथे अजून म्हणजे जे पूर्वीपासून राहिलेले आहेत ते लोकं राहतात. त्यानंतर आम्ही खाली उतरलो, तर इथे थोडीफार शॉपिंग करणार आहे आता. आता आपण एलिफंटाला आलो तर मला सोविनियर वगैरे घ्यायचं होतं. तर तसं तर आपण कसं आउट ऑफ कंट्री वगैरे गेलो तर काय ना काहीतरी घेतोच. तर मग मी म्हटलं इथे सोविनियर घ्यायचं म्हणजे फ्रीजवरती अडकवायला येईल. आणि हे सगळे दिसत आहेत ना, तो तुम्हाला इथे स्टोनचे आहेत की शंखशिंपल्यांपासून म्हणजे इयरिंग्स म्हणा, असं काही नेकलेस. तर आता आपण परत निघालो आहेत आणि इथे एक ना मावशी बसले आहेत त्या, तर मी त्यांना तर विचारणार आहे की ते लोकं कसं इथे म्हणजे कसं राहतात, त्याच्यानंतर म्हणजे त्यांचं जीवन कसं जगतात इथे एका बेटावरती राहून.
त्यातनं 15 दिवसातनं तुफान असला मग नाही, ते 2 महिने फक्त.
ते तिकडे पुढे गाव आहे, तिथे तर तुमचं गाव काय?
हा, पुढे खाली गाव आहे ना, तो आमचा गाव आहे.
अच्छा,
तिकडून अर्धा तास लागते यायला जायला, 1
अर्धा तास लागतो.
तुम्ही इथून परत तिथे जाता?
तास लागतो. हा, सामान आणायचं डोक्यावर, मग ठेवायला जागा नाही ना, मग हे बॉक्स बनवलं.
बापरे. आणि मग आता तुम्ही हे सामान कुठून आणतात मग?
ते सगळं उरणवरून Mumbai वरून, म्हणून ते एक्स्ट्रा डब्बल किंमत आहे.
अच्छा,
हा, डब्बल नाही घेतली तर काय
ते
मग ते ह्यानेच आणतात
पुरणार.
पुढे मोठ्या बोटी दिसतात ते उरण.
तुम्ही, लॉन्चनेच आणतात ना?
लॉन्च ना, अशा बोटी आहेत या बाई, अशी इथं लावली ना, अशा बोटी असतात
हा हा हा,
हा, ह्या होड्यासारख्या.
गावच्या. हा, गावच्या बोटी असतात, त्याच्यात जातो आम्ही उरणला, Mumbai ला.
मग त्याच्यातून आणतात तुम्ही. आणि मग इकडे दवाखाना वगैरे सगळं आहे?
सगळं बाहेर, इथं कायच नाही ना, कायच नाही इथं.
सगळं बाहेर.
सगळं बाहेर ना बाहेर जायला लागतं.
म्हणजे ते तिथे बोट बीट मोठ्या दिसतात ते उरण आहे का?
ते JNPT आहे, JNPT आहे.
JNPT आहे.
आणि तिकडे ते डोंगर आहे ना, तुम्ही आलेत ना बोटीने, आणि ते ते साईडला डोंगर आहे ना, ते उरण आहे.
हा हा.
तुम्ही कुठून आले आहे?
आम्ही Mumbai वरून,
Mumbai ला राहता.
नवी Mumbai.
सामान सगळं आणायला बाहेर ना लागतं, म्हणून एक्स्ट्रा पैसे आहेत. बोटवाले आम्हाला आणतात, ते डब्बल विकतात 510.
हा, एवढ्या लांबून आणायचं म्हणजे.
हा, भाडं लागतंय ना, म्हणून.
हो, चाल ना मग.
स्पेशल बोट गेली तर 1000 1500 रुपये देतात, जसं सामान असेल तसं.
बापरे. मग घरातलं सामान सगळं एकत्र तिकडूनच आणतात मग सगळं?
असं घरातला सामान आपला कधी आपण मग महिन्याचे आणायला जायचं असं.
अरे बापरे.
हा, भाजीपाला असा म्हणजे घेऊन यायचा हप्त्याचा, 15 दिवसाचा असा.
तुमचं पहिल्यापासून इथेच आहे का?
पहिल्या पूर्वीपासनं लोक इथं राहतात.
हा.
हा, पूर्वीपासून. मग पहिली शेती वगैरे लावायचं. आता हे माकडं काय ठेवत नाही.
माकडं आहेत तर काय नाही.
माकडे कणीस आलं का काढून टाकतात.
हो, बघितलं आता.
काय करणार?
माकडं काय ठेवणार?
झाडावर चिंच कारलं किती करू, ती खातात तर नाही.
हा हा, नाही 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 नाही, ते भाषेसाठी थांबलं म्हटलं तुम्हाला विचारूया.
बसायचं असेल तर. हा, नाही, ती त्यांनी जाळ टाकले ना ते, त्याच्यात ते बोलट भांग आहे ना आता जाणार तर दोन लावते, मच्छी भेटते मांदेली वगैरे, ते ती दोन लावते.
हा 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 हा
पण आता जेवणाला घरगुतीसाठी ते पकडते.
हो, बरं.
हा हा हा, चला
काय तरी आता समुद्र आहे म्हणजे काहीतरी जेवायला नसलं का चाललाय आपला जाळ घेऊन.
हा, मासेमारी.
हा, असं आहे.
चला.
हा.
आणि आम्ही तर बघून आलो, फिरून आलो, लेणी वगैरे सगळी बघितली.
चांगलं वाटलं आम्हाला. बोला.
मंथनला आवडलं पण
I love very much.
खूप चालायचं पण खूप आहे.
I met a foreigner from England. From England. I was this video will this and this part will go to the YouTube. In the this video, this part will go. No.
Marathi.
I have collect the six. There are six caves. I have collect the one one caves stone. I will research these stones.
हे घे, खा तू.
You want?
खा खा, साईडला उभा.
त्यानंतर सकाळी नाश्ता केला होता, थोडंफार स्नॅक आणलं होतं मी, तर ते खाल्लं. त्यानंतर आता निघालो होतो आता परत Mumbai कडे येण्यासाठी. तर हे 3 म्हणजे Boat एकत्र लावलेले आहेत, तर तुम्ही ह्यातून असं शिफ्ट होऊ शकतात पुढच्या बोटला. आणि हे तुम्हाला रिटर्नचं तिकीट असते ना, तर ते तुम्ही इथे सांगायचं त्यांना की आम्ही रिटर्नचं एवढं एवढं तिकीट काढलेलं आहे, तर ते लोकं सांगतात की तुम्हाला कुठे बसायचं आहे. तर 5:30पर्यंतच ह्याचा टाईम असतो, म्हणजे जो तुम्ही आता रिटर्न येणार असाल ना तर 5:30पर्यंतच त्या चालू असतात. तर आता मी आलो तर आता इथे Mumbai ला पोहोचू थोड्या वेळातच, म्हणजे एक परत मी बघते तर एक तास लागला आम्हाला येईपर्यंत. तर आता मंथन पण बसले आणि वरच्या साईडला आम्ही बसलो आहे, तर वरच्या साईडून तुम्ही व्ह्यू बघतायत आणि खूप गर्दी पण आहे इकडे. आणि आता फायनली लॉन्च चालू झालेली आहे, म्हणजे Boat चालू झालेली आहे. आणि पक्षी परत आता तुम्हाला आता परत पक्षी आपला काही पिछा सोडणार नाही आहेत, म्हणजे जसं तुम्ही खायला द्याल तसं ते पाठीमागून येतच राहतात. आणि मुका जीव आहे तर त्यांना कधीतरी खायला दिलं तर चांगली गोष्ट आहे. तर आता पोचलो आहे आम्ही इथे, आता पोचतोय आम्ही इथे CST Gateway of इंडियाला. तर तिकडून आता थोडीफार शॉपिंग करू. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 वाजलेत. आम्ही लवकरच सकाळी निघालो होतो, त्यामुळे कसं पूर्ण सगळं काही कवर करता आलं. आणि 3 व्हिडिओमध्ये मी पार्ट डिवाइड केले होते, तर तुम्ही बघितलातच आणि तुम्हाला नक्की आवडला असणार. आणि ते आता बघताय तुम्ही संध्याकाळी 5 वाजतच आलेले आहेत, म्हणजे सूर्यास्त होत आलेला आहे. तर त्यानंतर आता पोहोचलो इथे Gateway of इंडियाला. तर आता पोहोचलो आपण Gateway of इंडियाला. तुम्ही बघताय ताज हॉटेल आणि Gateway of India. तर आता ही जी लॉन्च लागलेली आहे ना, तर ह्याच लॉन्चला ही आता शिफ्ट हो, म्हणजे आपण ह्या लॉन्चमध्ये शिफ्ट होऊन मग आपण आता बाहेर यायचं आहे. तर हे आता इथे लावून घेत आहेत. तर त्यानंतर मस्त असा प्रवास झाला. त्यानंतर एलिफंटाची लेणी जी आम्ही बघितली तर खूप सुंदर अशी आहेत आणि तुम्ही नक्की विजिट करा, Family सोबत टाईम स्पेंड करा आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आम्ही आता उतरून घेतो, त्यानंतर थोडीफार शॉपिंग करू आणि मग निघू घरी जाण्यासाठी. तर आता इथे मंगेश पहिल्यांदा उतरले, मग आम्हीच पहिल्यांदा खाली आलो, कारण की नंतर परत जास्त गर्दी होणार ना, तर त्यामुळे कसं आम्ही खाली आलो. तर आता ही इथे लॉन्च, आता निघालोत आम्ही CSTला.
CST तुम्ही बघतायत आता इथे Gateway of India चं एवढी गर्दी आहे, कारण की सॅटर्डे संडे असल्या कारणाने खूप गर्दी आहे, तरी कमीपैकी गर्दी आहे. आणि सॅटर्डे संडेला मोस्टली संध्याकाळच्या वेळेलाच खूप गर्दी असते इकडे समुद्रकिनाऱ्यावरती. तर आता आम्ही बघत आहे, तुम्ही इथे ताज हॉटेल बाहेरूनच बघितलं, आतमध्ये जाण्याचा कधी योग येईल त्यावेळेला नक्की आपण व्हिजिट करू आणि नक्की व्हिडिओ आपण शेअर करू. तर बाहेरूनच बघून घ्या हे ताज हॉटेल. तर आता पोहोचतोय आपण CSTला. तर तुम्हाला तिथून परत टॅक्सी करून यायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या आपल्या स्टेशनला CSTला. तर तिथे पण थोडी काही शॉपिंग केल्यानंतर मग आता घरी जायला निघणार आहेत. तर हे असे बाहेरच बसतात, स्टॉल असतात, तर तुम्ही इथे शॉपिंग करू शकतात. खूप सारे संध्या आणि होलसेल मार्केट आहे CSTला. तर तुम्ही कधी गेलात तर नक्की जाऊन या आणि इथे खरेदीचा आनंद घ्या. तर आणि स्वस्त स्वस्त दरामध्ये सगळं असते इथे, स्वस्त रिजनेबल प्राईजमध्ये. तर त्यानंतर आता खूप भूक पण लागलेली आहे, तर थोडासा नाश्ता काहीतरी करून घेऊ आणि त्यानंतर मग घरी जाऊ, कारण की सकाळी जाताना मी नाश्ता केला होता, तर थोडंसं स्नॅक वगैरे घेऊन गेलो होतो. आणि इथेच आता उतरल्यानंतर जय महाराष्ट्र स्नॅक्स सेंटर आहे, तर तिथे इथे मंगेश बोलले की काय खाणार आहे, तर मी बोलली पावभाजी चालेल. तर इथे पावभाजी घेणार आणि त्यानंतर राईस घेणार. आणि इथे बघताय तुम्ही मार्केट खूप असं होलसेल मार्केट आहे हे CSTला. तर तुम्ही तिथून शॉपिंग करू शकतात. तर आता तोपर्यंत नाश्ता तयार होईपर्यंत मी तुम्हाला हे दाखवते. तर आता ऑर्डर दिलेली आहे आम्ही आणि ऑर्डर आली की मग जेवण झाल्यानंतर परत घरी जायला निघू. तर तुम्ही आता इथे बघतायतच, इथे पावभाजी पण आलेली आहे आणि थोड्या वेळातच इथे जो पुलाव मागवलेला आहे, मंगेश बोलले की मला पुलाव पाहिजे आहे, तर पुलाव पण घेऊ, खाल्ल्यानंतर मग परत घरी यायला निघू. आणि खूप छान अशी टेस्ट होती. आणि जय महाराष्ट्र स्नॅक्स सेंटर आणि ही इथे आलेला आहे आपला व्हेज पुलाव. तर तो खाल्ल्यानंतर आता घरी जाऊ. आणि त्यानंतर मंथनने काय काय घेतलेलं आहे बघताय तुम्ही, हे सोविनियर घेतलेलं आहे. तर हे मी आता फ्रीजवरती अडकवलं, हे Mumbai चं आपलं आणि Gateway of India असे घेतलं. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. आणि इथे मंथनने तुम्हाला बोलला होता ना की ज्या सगळ्या केवमधून त्याने असे स्टोन जमा करून घेऊन आलेला, तर ते आता काहीतरी त्याचं काहीतरी ठेवायला पाहिजेत, कारण की तो एवढ्या लांबून घेऊन आलाय म्हटल्यानंतर ठेवले पाहिजेत. आणि हे इथे घेतलेले आहेत मी शॉपिंग केलेली, तर मी तुम्हाला दाखवते. बुरा मत देखो बुरा मत सुनो हे असं. तर आणि नक्कीच तुम्हाला हा एलिफंटाचा व्हिडिओ आवडला असणार, जे मी तुमच्यासोबत पूर्ण काही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यासाठी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.